नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत एक स्वादिष्ट आणि पौष्टिक असा मशरूम सूप. चला आता आपण साहित्य बघून घेऊया. मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे, 3 छोटे चमचे मैदा घेतलेला आहे आणि मशरूम घेतले. आता वळूया कृतीकडे. हे मशरूम मी इथे धुवून घेतलेले आहेत. आता हे कापून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे मशरूम कापून घेते. अशा प्रकारे मी सगळे मशरूम कापून घेतलेले आहेत. आता वळूया पुढच्या कृतीकडे. मी एक पॅन ठेवलाय, आता त्यामध्ये मी तेल घालत आहे. तेल गरम झालं, आता त्यामध्ये मी लसूण घालत आहे. हे लसूण शिजवून घ्यायचं आहे. लसूण शिजलेला, आता मी यामध्ये कांदा घालत आहे. आता कांदा पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आपला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी मशरूम्स घालत आहे. हे मशरूम्स पण आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. हे मशरूम्स पण आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. मशरूम आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, व्यवस्थित शिजवायचं आहे. मशरूममध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. आपल्याला पाणी न घालता हे शिजवायचं आहे, कारण मशरूमला पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता कसं मशरूमला पाणी सुटायला लागलंय. आपले मशरूम व्यवस्थित शिजलेले आहे. आता हे मी काढून थंड करून घेते आणि वळूया पुढच्या कृतीकडे. आपलं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण सूपच्या पुढच्या कृतीकडे वळूया. मी इथे बटर घेत आहे.
आता यामध्ये मी इथे 3 टेबलस्पून इतकं मैदा घेतलेला आहे, तो मी घालत आहे. आता हा आपल्याला स्टर करत राहायचा आहे. थोडंसं याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा मैदा असाच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज होत आलेला आहे. आता थोडंसं मी पाणी घालते यामध्ये. आता हे पण आपण थंड करून सगळं मिश्रण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हा मिश्रण आपला थंड झालेला आहे. हा आणि तो मैद्याचा जो मिश्रण आहे तो मी आता एकत्र वाटून घेते मिक्सरमध्ये. प्रकारे हे सगळं मिश्रण मी वाटून घेतलंय. आता आपण सूप बनवायला घेऊया. मी कढई घेतलाय, त्यामध्ये मी बटर घालत आहे. आता ही जी आपण पेस्ट बनवली होती मशरूमची ती मी यामध्ये घालत आहे. मी पाणी घालत आहे. तुम्हाला जितकं सूप पातळ हवं असेल तितकं तुम्ही पाणी घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या सूपमध्ये मी व्हेज अरोमेट घालत आहे. तुमच्याकडे जर व्हेज अरोमेट नसेल तर त्याऐवजी तुम्ही मीठ आणि थोडीशी साखर घालू शकता. मी चवीपुरती इथे व्हेज अरोमेट घालत आहे आणि पाव चमचा इतका मी काली मिरी पावडर घालत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून छान उकळी येऊन द्यायची आहे. आपला सूप तयार आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जितकं पातळ हवं असेल सूप तितकं तुम्ही पाणी घालू शकता त्यामध्ये. आपला सूप तयार आहे. आता मी सर्व करते.